आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 286वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. अनेका उपदेशू नेने नाचो आपण, मुडा वाया मार गेली वाया हसे जन. तैसा नव्हे चाळा व्रिमन डोळा, पुढिलाच्या कळा कौतुक जाणोनी. बहिरलिया वेशे आत जैसे तैसे, झाकले तो बरे पोट भरे तेने वेसे. तुका म्हणे केला तरी करी शुद्ध भाव, नाही तरी जा शिवाया हा ना तो साठाव. तैसा नव्हे चाळा वरी मन डोळा, पुढिलाच्या कळा कौतुक जाणोनी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, आई भवानीच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अनेका उपदेशू नेने नाचो आपण, मुडा वाया मार गेले वाया हसे जन. कारण महाराज या संपूर्ण अभंगामधून जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये अनेक लोकांना उपदेश देतो त्याच्याबद्दल बोलतात. म्हणून मी प्रथम सर्व जे महाराज लोक आहेत, जे इतरांना उपदेश देणारे, माझ्यासारखे मीही त्याच्यामध्येच आहे, म्हणून कुणाचं अंतकरण दुखवावं, कुणाबद्दल माझ्या मनामध्ये काही वाईट भाव नाही. महाराज जे बोलतात, महाराज कठोर बोलतात, महाराजाचा अधिकार आहे, माझा काही अधिकार नाही. पण महाराजानं जे सांगितलेलं आहे ते सांगण्याचा माझ्या जीवनामध्ये मी प्रयत्न करतो. म्हणून कोण्या महाराजाचं अंतकरण दुखावेल, त्याचं मन दुखावेल, त्याच्याबद्दल मी माफी मागतो. कारण अजून दुसरी गोष्ट सांगतो, जो महाराज तुमच्या जीवनामध्ये कीर्तन त्याच्या करतो, उपदेश करतो, अनेकांना उपदेश करतो, अनेक गावामध्ये उपदेश तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये ऐकता, मग त्याला तुम्ही पैसे देता आणि पैसे तो महाराज घेतो, म्हणजे हा व्यवहार झाला. व्यवहारामध्ये कसं आहे, त्यानं पैसे घेतलेले आहेत आणि तुम्ही त्याला पैसे दिलेले आहेत, मग तो तुमच्या जीवनामध्ये खरं ज्ञान जे आहे म्हणजे सत्य सांगणार नाही, सत्य त्याच्या जीवनामध्ये बोलणार नाही. म्हणून महाराज या अभंगामधून सत्य बोलतात. सत्य म्हणजे आग आहे.
आग म्हणजे आगीसोबत खेळण्याची ताकद लागते, सत्य स्वीकारण्याची ताकद लागते आपल्या जीवनामध्ये. म्हणून जो पैसे घेणार आहे आणि तुम्ही पैसे देणार आहेत तो तुमचा अहंकाराला तो पुष्टी देणार आहे, तुमच्या अहंकाराहून हात फिरविणार आहे. तो सत्य त्याच्या जीवनामध्ये सांगू शकत नाही. आणि जो सत्य सांगणार आहे तो निर्भयपणे तुमचे 2 रुपये घेणार नाही. त्याला त्याच्या जीवनामध्ये काही पैशाचं ममत्वच नाही, त्याच्या जीवनामध्ये कशाचंच ममत्व नाही. तो मनुष्य सत्य बोलतो. म्हणून साधू संताला त्यांच्या जीवनामध्ये दुःख समाधान देण्याचं कारणच तेवढं आहे, कारण त्यांनी सत्य बोलले आणि सत्य समाजाला पटत नाही, सत्य स्वीकारण्याची आपल्या जीवनामध्ये ताकद नाही. म्हणून अनेका उपदेश नेनो नाचो आपण, जो उपदेश लोकांना देतो. आता नेनो, नेनो जे महाराजांनी शब्द वापरलेला आहे, नेनो म्हणजे ढोंग. त्याच्या जीवनामध्ये ते उपदेश देण्याचं तो ढोंग करतो, ढोंगाने त्याच्या जीवनामध्ये उपदेश लोकांना देत असतो. महाराज बोलतात, मुडा वाया मार गेली वाया हासे जन. आता मुडा म्हणजे काय? त्याच्या जीवनामध्ये तो ढोंगानं तर बोलतोच बोलतो, पण त्या कीर्तनामध्ये त्या कथेमध्ये लोकाला सांगतो तुम्ही नाचा, त्या नाचण्यामध्येही त्याचं ढोंग असतं. मग त्या ढोंगामध्ये ते महाराज सांगतो म्हणून ते उभारलेले भजनकरी असतात, ते नाचायला तयार नसतात, पण त्याचं ढोंग त्यांना कळतं, पण त्यांना नाचावं लागतं. म्हणून जे मुडा शब्द वापरलेला आहे, मुडा म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? मुडा म्हणजे शिंग नसलेला प्राणी. उदाहरणार्थ गाढव, कुत्रा. गाढवाला शिंग नाही, कुत्र्याला शिंग आहे का? शिंग नसलेला प्राणी महाराज म्हणतात. तो हिजडा जो असतो त्या हिजड्यासोबत राहणारा मनुष्य, म्हणजे असा त्याच्या जीवनामध्ये महाराजांनी त्याच्या उपदेश देणारा व्यक्तीबद्दल महाराज बोलतात, कठोर बोलतात. कठोर बोलण्याचं कारणच आहे, कारण आपल्या जीवनामध्ये धर्म ही क्रांती आहे आणि ही क्रांती प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये केली पाहिजे. ही क्रांती साधी नाही, कारण मनाला जिंकायचंय, काम क्रोधावर विजय मिळवायचा, इंद्रिय तुमच्या अधीन करून घ्यायचे, तर ही क्रांती करण्यासाठी धैर्य लागतं, हिंमत लागते आणि खरं बोलण्याची, ऐकून घेण्याचीही तुमच्या जीवनामध्ये हिंमत लागते. म्हणून महाराज हे जे ढोंगी लोक त्यांच्या जीवनामध्ये, कारण अनेक लोकांना उपदेश करतात, अशा ढोंगी मनुष्याबद्दल महाराज बोलतात. असं अभंगाच्या पहिल्या चरणाचा अर्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तैसा नव्हे चाळा आवरे मन डोळा, पुढिलाच्या कळा कौतुक जाणोनी. आता ज्याचं मनच ताब्यात नाही, कारण चाळा, आता ज्याच्या जीवनामध्ये चाळा आहे, आपण म्हणतो ते चाळे करायचं तुमच्या जीवनामध्ये बंद करा. हे चाळे लोकाला कळत असतात. म्हणून असा जो महाराज आहे त्याच्या जीवनामध्ये चाळे करतो, त्याचं मन ताब्यात नाही, म्हणजे त्याचे शरीर ताब्यात नाही, त्याचे इंद्रिय ताब्यामध्ये नाही. डोळा पाहायचं नाही ती पाहतो, तोंड त्याच्या जीवनामध्ये बोलायचं नाही ती बोलतो, कान नाही ऐकायचं, ते इंद्रियावर ताबा नसल्यामुळे तो सैराटपणे त्याच्या जीवनामध्ये सुटलेला असतो. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये अशा मनुष्याचा त्याचं स्वतःचं मन ताब्यामध्ये नाही, स्वतःचे इंद्रिय ताब्यामध्ये नाही, मग अशा मनुष्याचा आपल्या जीवनामध्ये उपदेश ऐकावा का? महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण आत्मचिंतन आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे, कारण त्या उपदेशानं परिवर्तन झालं पाहिजे, आपल्यामध्ये बदल झाला पाहिजे. मग आता बदल कसा करून घ्यायचा, कोणाचा उपदेश आपल्या जीवनामध्ये ऐकावा, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण उपदेश सगळेच करतात, पण कुणाचा ऐकावा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून माऊली म्हणतात, <clears throat> जे अपेक्षी जे विरक्ती सदा अनुभवी जे संती, सोहंभावे पारंगती रमिजे जेथे. कारण वैराग्यशील पुरुष ज्याची इच्छा करतात, संत नेहमी त्यांच्या जीवनामध्ये अनुभवतात. सोहम भावाने ते सदैव त्यांच्या जीवनामध्ये संत रममान झालेले असतात, ते विरक्त असतात. आता विरक्ती यायला हवी म्हणजे काय? भगवंत प्राप्तीसाठी आपल्या जीवनामध्ये विरक्ती यायला हवी. आता विरक्ती यायला हवी म्हणजे नेमकं काय यायला हवं? बरं, नेमकं विरक्ती म्हणजे काय? मन विरक्त होणे. आता मन विरक्त होणे म्हणजे काय? आपण जी भक्ती करतो, आपण जे नाम साधना करतो, त्या नाम साधनेमध्ये मन आपलं लावलं पाहिजे. लागतं का मन? मन सारखं भटकत राहतं. म्हणून मनाला त्या साधनेमध्ये लावण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये क्रांती लागते. म्हणून तुम्ही हजार माळा जपल्या काय आणि एक भगवंताचं नाम घेतलं काय, तुम्हाला सोहम भावामध्ये रममान व्हायचंय. आता सोहम भावाचा जप आपल्या जीवनामध्ये आपण मुखानं राम राम म्हटलं तरी सोहम भाव म्हणजे सोहमचा जप आपल्या आत चालू आहे, तो आपल्याला कळत नाही. जोपर्यंत या मनाची शांत होणार नाही, मनामध्ये रात्रंदिवस हे मन एकतर काय आहे, भूतकाळामध्ये किंवा भविष्यकाळामध्ये राहत असतं.
वर्तमान काळामध्ये हे मन स्थिर होत नाही. म्हणून आपण भक्ती करतो, आपण जप करतो, आपण पूजा करतो, त्या पूजेमध्ये मन लावलं पाहिजे. मन जे भटकतं त्या मनाला त्या पूजेमध्ये तुमच्या जीवनामध्ये लावावं. आधी एक क्षण लागल, 2, 3, 4, 5 क्षण तुमच्या जीवनामध्ये काही एक एका क्षणानं वाढवीत जावं लागेल. आणि जसं तुमच्या जीवनामध्ये मन त्या पूजेमध्ये किंवा त्या नामामध्ये एक क्षण, 2 क्षण, 5 क्षण किंवा 1 मिनिट, 2 मिनिट, 5 मिनिट हे तुमच्या जीवनामध्ये वाढविण्यासाठी साधना लागते. दररोज ही साधना तुमच्या जीवनामध्ये करावी लागते. आणि ही करीत असताना, कारण ही साधना करीत असताना मन भटकणारच आहे, त्याचा स्वभावच आहे, ते शांत बसतच नाही. म्हणून ते सारखं भटकायला आलं त्याला ते कुठं भटकायला तिथून आणावं लागेल. आणि त्या साधनेवर तुमच्या जीवनामध्ये नामसाधना असेल, जप साधना असेल, ध्यान साधना असेल, कोणतीही साधना तुमच्या जीवनामध्ये करीत असताना हे मन तुम्ही त्या साधनेवर आधी तुमच्या जीवनामध्ये लावावं लागेल. आणि मग हे मन हळूहळू तुमच्या जीवनामध्ये विरक्त व्हायलाच आहे सुरू होईल. ते मन तुमच्या जीवनामध्ये शांत व्हायला सुरू होईल. मन तुमच्या जीवनामध्ये रिक्त व्हायला सुरू होईल. मग ही जी मन रिक्त करीत असताना, कारण डॉक्टर त्याच्या जीवनामध्ये दुसऱ्याचं ऑपरेशन करतो, चाकू घेऊन त्याचं पोट फाडतो, त्याचा रोग त्याच्या जीवनामध्ये काढतो. आता हे रोग आपल्या आत आहे, आपला अहंकार आपल्या आतच आहे, आपला काम आहे, आपला मोह आहे, अदंब आहे, या कामापासून सर्व विकाराची उत्पत्ती आहे. आता हे विकाराची पीडा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला काढायची आहे. चाकू स्वतः हातात तुमच्या घ्यायचा आहे आणि त्याला त्या विकाराला कापून बाहेर काढायचं. मग ही वेदना साधी नाही, हे बोलून आपल्या जीवनामध्ये भागणार नाही. याच्यासाठी किती दुःख सहन करावं लागेल. मरणाच्या वेदना तुमच्या जीवनामध्ये सहन करण्याची ताकद असली पाहिजे, एवढी हिंमत ज्या मनुष्यामध्ये आहे. म्हणून मी माझ्या जीवनामध्ये धर्म ही क्रांती आहे. ही क्रांती साधी क्रांती नाही, दुसऱ्याचं नाही, दुसऱ्याचं ऑपरेशन करायचं नाही. माझं मला स्वतः माझ्या जीवनामध्ये हे माझं ऑपरेशन करायचं आहे आणि माझ्यामधले हे विकार मला काढून टाकायचे आहेत. आणि विकार काढून टाकत असताना माझ्या जीवनामध्ये अनेक पीडा, अनेक दुःख हे भोगावं लागणार आहेत, हे सहन करावं लागणार आहे. त्यावेळेस ही मन विरक्त होणार आहे. जोपर्यंत मन विरक्त होत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये दुःख आहेच.
एकदा मन विरक्त झालं की तुम्ही करायला जो जप आहे, रामकृष्ण हरी म्हणा किंवा ओम नमो शिवाय, हा सुद्धा जप तुमच्या जीवनामध्ये बंद होतो. कारण मनाचंच शांत झाल्यानंतर मधून जो सोहमचा जो सूर आहे, नाद आहे तुमच्या जीवनामध्ये, तोच ऐकू येतो. मग त्या नादामध्येच तो महात्मा त्याच्या जीवनामध्ये रममान होतो, त्यालाच संत म्हणतात. बाकीचे स्वर तुमच्या जीवनामध्ये सर्व बंद होतात, पण ही बंद झाल्यानंतर फक्त सोहमचा स्वर तुमच्या जीवनामध्ये आतून चालू राहतो. आणि त्याच्यामध्ये तो महात्मा मग तास 2 तास नाही, 2-2 दिवस, 8-8 दिवस ते त्या सोहम भावामध्ये रममान झालेले असतात. कशाचीच आठवण त्यांच्या जीवनामध्ये राहिलेली नसते. इथंही थांबून भागत नाही. आता सोहम भाव तुमचा तो नाद चालू आहे, 2 दिवस 8 दिवस तुमचा नाद चालू आहे. आता पुढची जी दरवाजे खोलायचेत, आत्मज्ञानाचे दरवाजे त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये मोकळे होतात. मग हे दरवाजे मोकळे झाल्यानंतर तुम्हाला सद्गुरू हुडकिण्याची गरज नाही. तुमची काय योग्यता आहे सद्गुरूला हुडकिण्याची? सद्गुरूच तुमचा सुगंध पाहून तुमचा सुगंध दरवळतो, तुमच्या मुखावाटले शब्द ऐकण्यासाठी लोक तळमळतात. म्हणून तुम्ही महाराज जे म्हणतात पहिल्या चरणामध्ये, कारण आपल्याला प्रत्येकाला बोला वाटतं, प्रत्येकानं माझं ऐका वाटतं, पण ऐकण्यासाठी एवढी वेदना सहन करण्याची तुमच्या जीवनामध्ये ताकद लागते. म्हणून उपदेश सगळेच करणार आहेत, कोट्यावधी लोक या जगामध्ये उपदेश करतात, पण उपदेश ऐकण्यासाठी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वतःचं सर्व विकार काढून तुमच्या जीवनामध्ये मन ताब्यामध्ये घेऊन मन विरक्त करून सोहम भावामध्ये जो रममान झालेला आहे आणि त्याला नंतर गुरुकृपा होते, आत्मज्ञान त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होतं. ही गोष्ट सहज नाही असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बहिर्या वेशे आत जैसे तैसे, झाकले तो बरे पोट भरे तेने. आता बाहेरल्या वेशानं या जगामध्ये साधू म्हणतो, पण आत विकार आहे, आत मन ताब्यामध्ये नाही, आतलं काहीच कळत नाही. आत दिसतं का आपल्या हा साधू आहे, हा चोर आहे, हा महात्मा आहे, हे बाहेरल्या सोंगावून कळत नाही, बाहेरल्या कपड्याहून कळत नाही. बाहेर सर्व अंगाला विभूती लावलेली आहे, पांढरे शुभ्र किंवा भगवे वस्त्र आहे तुमच्या जीवनामध्ये, आणि आत तुमचे विकार आहेत, आत मन तुमच्या ताब्यामध्ये नाही. मग तो त्याच्या जीवनामध्ये ते विकार आहेत आणि ते पोट भरणं चांगलं आहे त्याच्या जीवनामध्ये, पण ते विकार जर बाहेर आले आणि हे विकार जर त्याच्या जीवनामध्ये लोकाला कळाले, मग ते तुमच्या जीवनामध्ये फजितीला सुरुवात होते. म्हणून पोट भरण्यासाठी हे चांगलं आहे लोकाला उपदेश करणं, पण ते त्याच्यापासून लोकाला काही फायदा होणार नाही आणि तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये काही फायदा होणार नाही. म्हणून या जगामध्ये उपदेश करणारे म्हटलं की कोट्यावधी लोक उपदेश आहेत. आज यूट्यूबला जर पाहिलं, हजारो महाराज आहेत त्यांच्या जीवनामध्ये माझं चिंतन आहे का, माझ्यासारखं चिंतन या जगामध्ये कोणी मांडितच नाही. एक महाराजाचं तर एक व्हिडिओ आला, 48 वर्ष झालं एका अभंगावर. आता कोणता अभंग होता की ती मी काय ऐकेल नाही. आणि महाग तर त्याच्या एवढं मोठं मग ती पदव्या तर विचारूच नका, कारण रामायणाचार्य भागवताचार्य काय लावलेले आहेत, अख्खं भागवत बी त्याच्या जीवनामध्ये कधी एकदा तरी वाचलंय का नाही की, पण तो भागवताचार्य त्याच्या जीवनामध्ये डिग्री लावतो. म्हणून अशा डिग्र्याला आणि असा बाहेरल्या वेशानं तुमच्या जीवनामध्ये महाराज होत नाही, संत होत नाही. संत कसं व्हायचं आपण हे दुसऱ्या चरणामध्ये पाहिलेलं आहे. म्हणून ह्या बाहेरल्या वेशानं तुमच्या जीवनामध्ये पोट भरता येतं. गाडी घोडी मान सन्मान, लोक तुमची स्तुती करतील, लोक तुम्हाला फुलावर चलवितील. लोकालाही त्यांच्या जीवनामध्ये खरं घ्यायचं नाही. खरं घेण्याची त्यांच्या जीवनामध्ये सत्य स्वीकारण्याची त्यांच्यामध्येही ताकद नाही. सत्य ही आग आहे, आग ही कारण घेण्याची ताकद नाही. कारण स्वतःचं जीवनामध्ये म्हटलं की मधी चाकू स्वतः चालवायचा आहे, ऑपरेशन स्वतःला करायचं आहे, डॉक्टर दुसऱ्याचं करतो, आपलं ऑपरेशन आपल्याला करायचं आहे, होशमध्ये हे ऑपरेशन करायचं आहे. म्हणून हे जो महात्म्यानं त्याच्या जीवनामध्ये हे ऑपरेशन केलेलं आहे त्याच्या मुखामधले शब्द हे वेगळे असतात. आणि हे बाहेरून वेश घेतलेला, कारण त्याच्यामधलं वेगळं असतं, त्याचं बाहेरलं वेगळं असतं. म्हणून जो साधू आहे त्याच्या आतही तेच असतं आणि त्याच्या बाहेरही तेच असतं. आणि त्याच्या उपदेशाने या जगामध्ये परिवर्तन होत असतं, बदल होत असतो, ताकद असते, त्याच्या वाणीमध्ये ताकद असते, त्याच्या आचरणाची ताकद असते, त्याच्या भक्तीची ताकद असते. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कुणाचं ऐकायचं हे तुम्ही ठरविलं पाहिजे. जे पैसे घेऊन मागं लागतात त्याच्या मागं तुम्ही जाऊ नका. जो तुम्हाला पैसे देऊनही तुमच्या तो दोन शब्द सांग म्हणलं तर सांगत नाही, अशाच्या मागं लागा.
कारण तो महात्मा त्याच्या जीवनामध्ये पैसे घेऊनही, कारण विरोध आहे. आता माझ्या जीवनामध्ये म्हणालं की एवढं कठोर बोलण्याची मला तर काय गरज आहे, माझा तर काही स्वार्थ नाही. आज माझं 7-8 वर्ष झालं चॅनल चालू आहे. लोक माझे 100-200 लोक व्हिडिओ ऐकतात, लाखावर लोक व्हिडिओ ऐकत नाही. सत्य कोणाला घ्यायचं आहे, कोण घेणार आहे हे मला कळतं, पण मी कशासाठी बोलतो, एक दिवस मला जायचं आहे. साधू संतांनीही त्यांच्या जीवनामध्ये महाराजांनी 4200 अभंग करण्याची गरज काय होती, सत्य सांगून गेले. म्हणून हे जी मी बोलणार आहे हे शिल्लक राहणार आहे. मी एक दिवस जाणार आहे, या जगाचा निरोप घ्यायचा आहे. पुढचा मग जन्म माणसाचा मिळणार का कशाचा मिळणार हे माझ्या प्रारब्धावर ते ठरणार आहे. मी माझ्या जीवनामध्ये हे झालेलं सर्व कर्म त्या भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि माझ्या मुखावाट भगवंत बोलतो किंवा महाराजच बोलून घेतात, माझा काहीच अधिकार नाही. या भावानेच माझ्या जीवनामध्ये मी बोलत असतो. असा तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे केला तरी करी शुद्ध भाव, नाही तरी जा शिवाया हा ना तोसा ठाव. आपल्या जीवनामध्ये केली तर भक्ती करा, पण दिखाव्याची भक्ती करू नका. कारण मग तुमच्या वाटेला आलेलं कर्म करा. तुम्ही जे संसार करा, सुंदर संसार करा, इमानदारीनं संसार करा, स्वार्थानं संसार करू नका. स्वार्थानं संसारही सुखाचा होत नाही. परमार्थ सोडून द्या. परमार्थामध्ये निस्वार्थपणा लागतो आणि संसारामध्येही निस्वार्थपणा लागतो. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला झालं तर, कारण एक भाव शुद्ध भाव करा म्हणतात महाराज, नाहीतर का या जन्माला आलेलो आहोत, हा मिळालेला जन्म आपल्या जीवनामध्ये वाया जाणार आहे. म्हणून या जन्माचा आपल्याला सार्थक करून घ्यायचा असेल तर प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये त्याला अधिकार दिलेला आहे. त्यानं ठरवायचं कुणाचं ऐकायचं कुणाचं ऐकायचं नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वतःचं मन ताब्यामध्ये घेत नाही, स्वतःच्या इंद्रियावर तुमचा ताबा राहत नाही. कोणतंही साधना करा, भक्ती मार्गामध्ये नवविधा भक्ती करा किंवा ध्यान किंवा सगुण भक्ती करा, निर्गुण भक्ती करा, मात्र त्या भक्तीमध्ये मन एकाग्र केलं पाहिजे किंवा मन विरक्त केलं पाहिजे. सोहम भावामध्ये आपल्या जीवनामध्ये रममाण झालं पाहिजे. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला आहे. झालेलं चिंतन आई भवानीच्या चरणी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, काही चुकीचे शब्द गेले असतील, कुणाचं अंतकरण दुखावल त्याच्याबद्दल मी माफी मागतो. कारण माझ्या जीवनामध्ये बोलावंच हे भाव राहिलेला नाही.
पण काय करणार, कारण आदेश म्हणून माझ्या जीवनामध्ये बोलतो. मला कुणाने 2 रुपये द्यावे कसलीच अपेक्षा नाही, माझं लाईक करावं, माझे सबस्क्राईब वाढावे, कसलीच अपेक्षेनं माझ्या जीवनामध्ये बोलत नाही. महाराज जे त्यांच्या जीवनामध्ये सांगतात ते प्रामाणिकपणे ते शब्द आत घालून त्याच्यावर माझ्या जीवनामध्ये महाराजाला नेमकं काय सांगायचं आहे ते सांगण्याचा, ते तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. झालेले निरूपण महाराजाच्या चरणी हे समर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.